नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज माहिती आहे ना काय आहे? आज आहे दसरा. दसऱ्याला आपण विजयादशमी सुद्धा म्हणतो. चला तर मग या दसऱ्याच्या दिवसावर थोडी फारशी माहिती जाणून घेऊया. Enjoy this video. चला तर मग बघूया. दसरा किंवा विजयादशमी हा हिंदू धर्मातील व्यक्तींचा एक पवित्र सण म्हणून ओळखला जातो. या सणाचे आयोजन नेहमी अश्विन महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या 10व्या तिथीला होत असते. हा दिवस रामाने 10 तोंडांचा राक्षस रावणाचा वध केला होता. याचसोबत माता दुर्गेने देखील ह्या दिवशी महिषासुरा सारख्या क्रूर राक्षसांशी युद्ध करून त्यांच्यावर विजय प्राप्त करून त्याचा सर्व नाश केला होता. म्हणून आपण सर्वजण ह्या सणाला दसरा तसेच विजयादशमी अशा दोन नावाने संबोधित करत असतो. दसरा हा सण का साजरा करतात आता मी तुम्हाला सांगणार आहे. दसरा हा सण साजरा करण्याची अनेक कारणे आपणास पाहण्यास मिळतात. ह्याच दिवशी सीतामातेचे अपहरण करणारा 10 तोंडाचा राक्षस लंकेचा राजा दशानन रावण ह्याचा वध करून रामाने रावणाच्या तावडीतून सीतेची सुटका केली होती. म्हणून ह्या दिवशी वाईटावर चांगल्याचा आणि असत्यावर सत्याचा विजय म्हणून आपण आनंद साजरा करत असतो. याचसोबत देवी दुर्गेचे रूप असलेली देवी कात्यायनी हिने देखील एका क्रूर राक्षसाचा म्हणजेच महिषासूर ह्याच्यावर विजय प्राप्त करून त्याचा वध केला होता. म्हणजेच इथेही वाईटावर चांगल्याने, असत्यावर सत्याने विजय प्राप्त केले होते. याचसोबत अजूनही अनेक विशेष प्रसंग ह्या दिवशी घडले होते की देवी सतीने या दिवशी आगीमध्ये आत्मदहन केले होते. तसेच पांडवांना ह्याच दिवशी आपल्या पापाचे प्रायश्चित करण्यासाठी वनवासासाठी जावे लागले होते. आता मी तुम्हाला सांगणार आहे दसरा हा सण कसा साजरा केला जातो. दसरा ह्या सणाला जागोजागी रामलीलेचे आयोजन केले जात असते, ज्यात राम आणि रावण यांच्या झालेल्या युद्धाला नाटकाच्या माध्यमातून दाखवले जाते. तसेच दसरा ह्या सणाच्या दिवशी जागोजागी रावणाचे पुतळ्यांचे दहन केले जात असते आणि असे म्हणतात की रावणाचे दहन करून या दिवशी आपण आपल्यातील रावणाचे दहन करत असतो. संध्याकाळच्या वेळेस एकमेकांना आपट्याचे पान देऊन आपण एकमेकांना दसरा ह्या सणाच्या शुभेच्छा देखील देत असतो. देवी सरस्वतीचे शास्त्राचे शमी अपराजित पूजन देखील आपण करत असतो.
आता मी तुम्हाला सांगणार आहे दसरा ह्या सणाला आपट्याचे पाने सोने म्हणून का वाटतात, दसरा ह्या सणाला आपट्याची पाने वाटण्यामागे काय कारण आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्याची कथा जाणून घेणे गरजेचे आहे. फार पूर्वीची गोष्ट आहे की वरतंतू नावाचे एक ऋषी मुनी होते आणि कौसा नावाचा त्याचा एक शिष्य होता. कौस्याने 14 पद्धतीच्या विद्येत प्रावीण्य मिळवले होते आणि मग आपण प्राप्त केलेल्या विद्येच्या बदल्यात आपण आपल्या गुरुला गुरुदक्षिणा द्यावी असे त्याला वाटू लागले. आणि मग कौस्या आपल्या गुरुकडे जातो आणि त्यांना विचारतो की तुम्हाला माझ्याकडून काय गुरुदक्षिणा हवी आहे. तेव्हा त्याचे गुरु त्याला सांगतात की तू जी विद्या शिकली आहे तिचा वापर तू इतरांच्या हितासाठी कल्याणासाठी नेहमी कर, हीच माझी गुरुदक्षिणा असेल. पण कौस्या ऐकायलाच तयार नव्हता. मग त्याच्या गुरुदक्षिणेचा हट्ट तसेच नाद पुरा करण्यासाठी त्याचे गुरु वरदत्तू कौस्याकडे 14 कोटी सुवर्ण मुद्रांची मागणी करतात. आपल्या गुरुला एवढी मोठी गुरुदक्षिणा आपण देऊ शकत नाही म्हणून कौशा प्रभू राम यांच्याकडे मदत मागतो. मग प्रभू श्री राम त्याला सांगतात की गावाच्या बाहेर एक आपट्याचे झाड आहे, तू तिथे जाऊन उभा राहा. आणि मग प्रभू श्रीराम धनाचे दैवत कुबेर यांना आवाहन केले आणि आपट्याचे झाडाच्या पानाचे सुवर्ण मुद्रेत रूपांतर करण्यास सांगितले. आणि मग त्या झाडाची जेवढी पाने खाली पडतात त्याचे सोन्यात परिवर्तन होते आणि मग कौशा ते सोने घेऊन आपल्या गुरुला दक्षिणा स्वरूप देत असतो. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही गोड पडावं, शब्दांनाही गोड पडावं अशी गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. सोन्यासारखे तर तुम्ही आहातच, सदैव असेच राहा. तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवारास दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करू शकता. पुन्हा एकदा मिळूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. Thanks for watching. Subscribe to information queen. Har Har Mahadev.